पुण्यातील अप्पा बळवंत चौक पुस्तकांच्या दुकानांसाठी प्रसिद्ध आहे. अनेक दुर्मिळ पुस्तकांपासून विविध विषयांवरील सेकंड हँड पुस्तकांपर्यंत सर्वच इथे उपलब्ध आहे. म्हणूनच विद्यार्थी, अभ्यासक आणि पुस्तक प्रेमींमध्ये या जागेबद्दल आजही एक खास आकर्षण आहे. याच अप्पा बळवंत चौकात गेल्या पन्नास वर्षांपासून लोकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे प्रगती बुक सेंटरनं. शालेय पुस्तकांच्या बाबतीत प्रगती बुक सेंटरचं नाव माहीत नाही अशी व्यक्ती सापडणं विरळच. एकोणीसशे पंच्याहत्तर साली गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर माननीय स्वर्गीय श्री चंपकभाई, माननीय श्री कल्याणजीभाई, माननीय श्री दिनेशभाई आणि माननीय श्री प्रदीपभाई या चार फुरिया बंधूंनी प्रगती बुक सेंटर या नावानं आपलं पहिलं पुस्तकांचं दुकान सुरू करून या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली होती. फुरिया बंधूंनी ग्राहकाला परमेश्वर मानून त्याचीच मागणी पूर्ण करण्याचं ध्येय ठेवलं.
मला डायरीतले आणि काहीतरी कितीला आहे? हा पेज जास्त.
एकशे पंधरा रुपये येतील, ट्वेंटी पर्सेंट लेस.
अरे मग हे छान आहे ना.
मग याच्यापेक्षा हे परवडतं.
हा, नमस्कार, मी मिसेस आयशा मत्तिको. प्रगती बुक सेंटर जे पुण्यामध्ये आप्पा बळवंत चौकात आहे, याच्याशी मी गेली एक सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून इथे ग्राहक म्हणून येते. त्यांची जी आम्हाला सपोर्टिव्ह, त्यांचं जे नेचर आहे, त्याच्यामुळे जी आम्हाला प्रत्येक वेळेला साथ मिळाली, जसं माझ्या लेकीचं मेडिकलचं शिक्षण असो की मुलाचं शिक्षण असो, त्याचं इंजिनिअरिंगचं शिक्षण, सगळ्या ह्याच्यात आमच्या सगळ्या कुटुंबाच्या शिक्षणात प्रगतीची साथ आम्हाला मिळाली. So thank you so much and wish you all them a very good success in future. Thank you.
आज प्रगती बुक सेंटरनं उच्चांक गाठत पन्नासाव्या वर्षात पदार्पण केलंय. आप्पा बळवंत चौकात प्रगतीची तब्बल तीन पुस्तकांची दुकानं आहेत. दुकानात येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाच्या मागणीनुसार त्यांना हवी असणारी पुस्तकं, stationery आणि इतर वस्तूंची उपलब्धता तात्काळ करून दिली जाते.
अरे, second year diploma lab manual दे, प्रोफेशनल कम्युनिकेशन दे, सोशल लाईफ दे.
जर एखादं पुस्तक दुकानात नसेल तर बाहेरून मागवून ग्राहकांची मागणी पूर्ण केली जाते. याच तत्वाचं पालन प्रगतीमधील सर्व कर्मचारी सुद्धा आत्मीयतेने करतात. श्री दिनेश नागडा, श्री पंकज फुरिया आणि इतर सर्व कर्मचारी वर्गाचा प्रगती बुक सेंटरच्या यशस्वी वाटचालीमध्ये मोठा आणि महत्त्वाचा वाटा आहे. प्रसिद्ध लेखक, विविध कॉलेजचे प्राचार्य यांच्यापासून ते विद्यार्थी आणि पालकांपर्यंत प्रत्येकाला हवं असलेलं सगळं साहित्य इथे मिळतं.
मग तो कदाचित प्रायमरी असू, सेकंडरी असू द्यात, हायर एज्युकेशन असू द्यात, कुठलं पुस्तकाचं दुकान म्हणून नव्हे, पण पुस्तक हवं असेल तर आवर्जून उल्लेख करतात तो प्रगतीचा. मला वाटतं आमच्या शेजारी आमचे लायब्ररीयन पण आहेत, अनेक लायब्ररीयन आहेत, तिथं कुठेतरी प्रगतीची पुस्तकं नाही आहे अशी लायब्ररीच नाही आहे.
खूप खूप अभिनंदन सर तुमच्या पन्नासाव्या वर्षानिमित्त. आणि मी असं म्हणालो होतो की जे वर्गात बसतात, जे वर्गात बसत नाही, त्यांच्याही प्रगतीमध्ये प्रगतीने हातभार लावलेला आहे आणि त्यांची प्रगती झालेली आहे. धन्यवाद.
Thank you sir.
स्पर्धा परीक्षांसाठीची पुस्तकं, शालेय पुस्तकं, महाविद्यालयीन पुस्तकं, लहान मुलांसाठी गोष्टींची पुस्तकं, गृहिणींसाठी पाककलेची पुस्तकं, अवांतर वाचनासाठीची पुस्तकं, त्याचबरोबर सर्व प्रकारचं स्टेशनरी साहित्यही मिळतं. आधुनिक काळाची गरज लक्षात घेऊन ई बुकची सेवाही इथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रगती बुक सेंटरनं शहरात वाचनालय योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांनी पुस्तक खरेदी केल्यानंतर त्या वर्षीची परीक्षा झाली की ती पुस्तकं परत करून पन्नास टक्के रक्कम परत मिळवता येते. यामुळे विद्यार्थी कमी खर्चात पुस्तकं मिळवू शकतात.
ये आपका रिटर्न का जो बुक्स है, उसका थ्री सेवेंटी एट आएगा.
यंदा आपल्या सुवर्ण महोत्सवी वर्षातील यशस्वी वाटचालीचा आनंद साजरा करत प्रगती बुक सेंटर ग्राहकांसाठी घेऊन आलं आहे लकी ड्रॉ कुपन योजना. एक मार्च ते तीस मार्च या काळात पाचशे रुपयांपेक्षा जास्त खरेदी करणाऱ्यांना लकी ड्रॉ कुपन्स दिले जातील. जास्तीत जास्त लोकांनी या योजनेमध्ये सहभागी व्हा आणि लकी ड्रॉचा आनंद घ्या. या आणि अशा अनेक नाविन्यपूर्ण योजनांसह भविष्यातही वाचकांच्या निरंतर ज्ञानवृद्धीसाठी हातभार लावण्याचा प्रगती बुक सेंटरचा ध्यास आहे. वाचकांच्या सेवेसाठी तत्पर प्रगती बुक सेंटर.